खंडणी विरोधी पथकाची कामगिरी. गुप्तपणे गांजा विक्री करणारा खंडणी पथकाच्या ताब्यात. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीपजी कर्णिक यांनी नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या विरोधात कठोर धोरण अवलंबले असून कारवाईचे आदेश दिले आहेत. खंडणी पथकातील पोलीस नाईक भूषण सोनवणे व चारुदत्त निकम यांना आकाश आत्राम नावाचा इसम काही दिवसांपासून नाशिक शहरात गुप्तपणे गांजा विक्री करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. खंडणी पथक हे त्याच्या मागावर होते. दिनांक 18 जुलै 2025 रोजी आकाश आत्राम हा लेखानगर परिसरात गांजा विक्रीसाठी येणार होता. त्या अनुषंगाने खंडणी पथकाने लेखानगर परिसरात सापळा रचून आकाश बाबू आत्राम, वय 28, राहणार फुलेनगर, पेठ रोड, नाशिक यास स्पेक्स हॉटेलजवळ अंबड, नाशिक येथे 3:30 वाजता ताब्यात घेतले. आरोपितांकडून एकूण 83,260 रुपये किमतीचा 4 किलो 163 ग्रॅम वजनाचा गांजा अंमली पदार्थ जप्त केला. आरोपी विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन येथे NDTS 1985चे कलम 8क व 20 ब प्रमाणे गुन्हा नोंद केला असून त्यास पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीपजी कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, मंगेश जगताप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, अनिरुद्ध येवले यांनी सदरची कामगिरी केली.